नमस्कार मंडळी, स्वादिष्ट चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या बोंबीलचं कालवण. मस्त तर्रीदार ओल्या बोंबीलचा रस्सा खूप छान लागतो. तर चला बघूया आपण काय काय साहित्य लागतं ते. तर मी हे ओले बोंबील घेतले आहेत. 5 ते 6 बोंबील होते, जरा साईज मोठी होती तर मी त्याला मधून कापून घेतले आहेत आणि स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. साफ करून घ्यायचे व्यवस्थित. आणि चला बघूया आता आपण पुढचं साहित्य. तर हे मी मसाल्यासाठी घेतलं आहे, सुकं खोबरं घेतलं आहे आणि लसूण पाकळ्या घेतल्या आहेत 10 ते 15, धने, जिरा, कोथिंबीर आणि लाल तिखट मिरच्या घेतल्या आहेत 7 ते 8 आणि 5 ते 6 काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत. त्या आपण कलरसाठी वापरतोय. त्यांची अशी आहे ना पेस्ट करून घ्यायची छान, जेवढी बारीक पेस्ट करता येईल तेवढी करून घ्यायची. आता फोडणीसाठी मी कांदा कापून घेतला आहे आणि एक टोमॅटो. माझ्याकडे कोकम नाहीये म्हणून मी टोमॅटो वापरतीये. तर तेल गरम करून आता आपण त्याच्यामध्ये आधी कांदा सोडूया. छान असा परतून घ्यायचा कांदा तेलामध्ये लालसर होईपर्यंत. कांदा लाल व्हायला आला की त्यामध्ये टोमॅटो सोडायचा. टोमॅटोनेही छान होते, पण कोकम टाकले की जरा मच्छीला चव येते ना, म्हणून ती कोकम यूज करायचं असतं. तर आता आपलं झालंय परतून. तर त्यामध्ये आपण पाव चमचा आता हळद घालूया. हळदीला जरा मिक्स करून घ्यायची की त्यामध्ये आता आपण मसाला ओतूया दळलेला. दळलेला मसाला ओतला की चांगलं परतून घ्यायचंय आपल्याला तेल सुटेपर्यंत. मसाला चांगला भाजला गेला पाहिजे. कोणत्याही प्रकारचं कालवण असू द्या, काहीही असू द्या, तर आपल्याला पहिला म्हणजे मसाला व्यवस्थित परतला गेला पाहिजे तर टेस्ट येते कोणत्याही रश्श्याला किंवा कालवणाला. मसाला व्यवस्थित परतला गेला पाहिजे. तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं जातात, एवढा जास्त वेळ जात नाहीये. हे बघा छान असं आता तेल सुटलंय मसाल्याला आपल्या. तर आपण आता त्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. ते मिक्सरच्या भांड्यात थोडा मसाला होता तर मी पाणी टाकून घेतले त्याच्यातच आणि थोडंसं वरूनही टाकलंय. तर हे बघा एवढापर्यंत मी पाणी घेतलेलं आहे, एवढं पातळ केलं आहे. तुम्हाला अजून हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर 1 चमचा मी मीठ घेतलंय चवीनुसार आणि आपण आता याला आहे ना झाकून ठेवूया.
2 ते 3 मिनिटं आपण याला झाकून उकळी येऊन देऊया मंद गॅसवर. हे बघा उकळी आल्यानंतर कसं छान दिसतंय, तर्री वरती आलेली आहे, मसाला आपला पूर्णपणे शिजलेला दिसतोय बरोबर, कच्चेपणा राहत नाही मग मसाल्यामध्ये चांगलं परतून घेतलं की मग टेस्ट वाढते आपल्या ग्रेव्हीची. तर आपण आता उकळत्या याच्यातच आहे ना मंद गॅस करून आपण हे बोंबील आहे ना आता सोडूया. अलगद सोडून घ्यायचे आणि हळूच त्याला हलवून आहे ना झाकून ठेवायचं 1.5 ते 2 मिनिटं, जास्त ठेवायचं नाही, त्याला जास्त हलवडुलवही करायचं नाही, नाहीतर ते फुटतात मग. हे बघा 1.5 ते 2 मिनिटच झालेत. तर छान आता आपले बोंबील बघा कसे शिजलेले असतील. हे बघा लगेच शिजतात, बोंबलाला अजिबात वेळ लागत नाही. हे बघा कसे छान झालेत ते. आता थोडीशी आपण वरून आहे ना कोथिंबीर भुरभुरू आणि गॅस बंद करून टाकूया. छान आता झालाय आपला रस्सा. तर गॅस बंद केला. बघा कसं बघू शकता तुम्ही, कलर पण किती छान आलाय आणि बोंबीलही आपले बरोबर निघाले. जास्त उकळत बसलं ना की मग ते फुटतात आणि जरी फुटले तरी त्याची टेस्ट काही चेंज होत नाही, कालवण एकदम मस्तच लागतं. मस्त असा रस्सा आपला तयार आहे बघा. बोंबील पण आपले पूर्ण बरोबर निघतायत. तर तुम्ही ह्या प्रकारे ट्राय करून बघा आणि ही रेसिपी आवडली तुम्हाला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.